तुम्ही संवाद साधला फोन वरून कुणाशी आणि काय नेमकं सेफ अली खान सध्या कुठे सेफ आहेत काय नाही नाही सेफ हे अली खान हे सेफ आहेत हॉस्पिटलमध्ये पण मला असं त्यांचं फॅमिलीचं ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येस तो आपण वाट बघूया मला यातलं काहीच माहिती नाही मला याच्यातलं काही नाही नाही मला काहीच माहिती नाहीये त्याच्यामुळे ऑफिशियल स्टेटमेंट पोलिसचं आणि त्यांच्या फॅमिलीकडून काहीच मला माहिती नाही पण बाकीचे सगळे जण सुरक्षित आहेत घरामध्ये काय बोलणं झालं हो तुमचं म्हणजे मला खूप कमी माहिती आहे त्याच्यामुळे उगच काहीतरी चुकीची माहिती बाहेर देण्यात संयुक्तिक राहणार नाही पण मला असं वाटतं त्यांच्या फॅमिलीचं आणि पोलिसचं ऑफिशियल स्टेटमेंट येऊ पण ताई या घटनेकडे कसं पाहता अतिशय हे चिंताजनक स्टेटमेंट असणारच मा ना कुणाच्याही घरावर असा हल्ला झाला तर साहजिक असावं म्हणजे माझं मला काही माहिती नाही त्याचे डिटेल्स पण असावंच गृहमंत्र्यांशी आर्थात बघूया ना ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या फॅमिलीचा पण आणि पोलीसचा मग बघूया तुम्ही आता कुणाशी संवाद साधला त्यांनी काय अजून डिटेल दिलेत का नाही मी सदानंद मी सदानंद सोळेशी बोलत होते सदानंद सोळे न्यूयॉर्क मध्ये न्यूयॉर्कमध्ये